हाय, आज मी केल्या सकाळी न्याहारीसाठी भाकऱ्या. बघितलं तर डब्यामध्ये पीठ एकदम थोडं आहे, तर म्हटलं चला आज चक्कीवर जाऊया आणि तांदळाचं पीठ दळून आणूया. म्हणून मी हे एक टपभर तांदूळ घेतले. हे बघा, आता हे साफ केलेत मी, थोडेसेच आहेत साफ करायचे. आता मी हे चांगले व्यवस्थित साफ करते, कुठे काय आहे का बघते. भातकुंडे काढायची गरज नाही, फक्त काय कुठे खडा असेल तर बघायचं, नाही तर तांदूळ तर स्वच्छच असतात. आता मी हे सर्व साफ करते आणि या गोणीत भरून घेऊन जाते. डबा कुठे एवढा लांब घेऊन जाऊ डोक्यावरून, होय ना, म्हणून या गोणीमध्ये भरते आणि चक्कीवरनं दळून घेऊन येते तांदळाचं पीठ. गावामध्ये आहे ना मित्रांनो, गव्हाचं पीठ कोण जास्त दळून आणत नाही, भाकरीचंच दळून आणतात. का तर कोणाला असं म्हणजे शेतात जायचं असेल तर चल बाबा हे एक भाकरी भाज, मग एक भाकरीचं पीठ घेतलं, एक भाकरी भाजलं की झालं. गव्हाचं पीठ घेतलं म्हटल्याच्या नंतर एक वाटी जरी घेतलं तर त्याच्यात 3 चपात्या होतात, 4 चपात्या होतात. मग एवढं गावच्या लोकांना टाईम नसतं, वेळ नसतं त्यांच्याकडे. म्हणून साठी ना जास्त करून कोकणामध्ये ना गावी तांदळाच्याच भाकऱ्या, ज्वारीच्या, अशाच नाचणीच्या अशाच भाकऱ्याच करतात. पीठ जास्त गव्हाचं कोण आणत नाही, भाकरीचंच पीठ जास्त करून. पटकन आपलं एक भाकरीचं घेतलं, भाजली भाकरी की चला झालं, असं असतं. कारण का शेतात जायचं असतं ना सर्वांना. हे बघा, आता ह्यांना मी सांगितलं साफ केलेले तांदूळ मला गोणीत भरून द्या. आता ते भरतात आहेत गोणीमध्ये. हा बघा दुसरा पण टप आहे, हे बघा दुसरा पण टप असतील 8-9 किलो किंवा 10 किलो, बस झाले. जास्त काय करायचेत ना आम्हाला दोघांना. आता मी यांना सांगते व्यवस्थित बांधून द्या मला आणि मग मी घेऊन जाते चक्कीवर. हे बघा आता हे बांधतात आहेत, घट्ट बांधून घेऊन जाते, नाही तर सुटायची रस्त्यामध्येच. गोणी बांधून घेतले, आता मी चालली चक्कीवरती, चप्पल बघते. चला चक्कीवर.
आलो बाई चक्कीवरनं दलप घेऊन. मित्रांनो बघा, एवढा उन्हातान्हातनं जायला लागतं चक्कीवरती दलपासाठी. संध्याकाळी पाणी येतं, मग जायला मिळत नाही. कसं वाटला video? आवडला ना? आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे दलपाने माझ्या डोक्यावरती गरम गरम दलप घेऊन जरा गरम झालं डोकं. धन्यवाद.